मित्रांनो, व्हॉट्सअपमध्ये नवीन अपडेट आल्याच्यापासून बऱ्याच जणांचे म्हणजे स- जवळपास बऱ्याच लोकांचे status जे आहे तर ते असे आडवे दिसते, अगोदरच्याला आपल्याला उभे दिसत होते. तर आपण पहिल्याच अगोदरच्या सारखी सेटिंग कशी करायची आहे त्या ठिकाणी मी आज सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हॉट्सअपमध्ये गेल्यानंतर अपडेटला क्लिक करायचं आहे. अपडेटला क्लिक केल्याच्यानंतर आपण बघू शकता खाली असे दुसरे चॅनल दिसते, त्याला आपण फॉलो केलेलं आहे. तर आपण जितके बी चॅनलला खाली फॉलो केलेलं आहे, जे व्हॉट्सअपवरती जे हे आहे त्याला अनफॉलो करायचं आहे. हे बघा शकता, तीन डॉट दाबून या ठिकाणी त्याला अनफॉलो करायचं आहे. मी दोनच चॅनलला फॉलो केलं होतं, हे एक दुसरं आहे त्याला पण क्लिक करायचे. या ठिकाणी तीन डॉटला क्लिक करून अनफॉलो करायचं आहे. हे झाल्याच्या नंतर बघून घेऊ शकता की माझे status अगोदरच्या सारखेच उभे म्हणजे एका खाली एक आता या ठिकाणी दिसते.
तर मित्रांनो, आशा करतो की मी दिलेली माहिती तुम्हाला नक्की समजली असेल. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.